महाराष्ट्रात विधानसभेची रणधुमाळी आता संपण्यावर आहे. प्रत्येक उमेदवाराने आपापल्या मतदारसंघात वेगवेगळ्या कामाचे आश्वासनं दिलेले आहेत. यातच ज्ञायक पाटणी यांनी मुस्लिम सृष्टी करण्याची परीकाष्ठा करताना आढळत आहे. मौजे उंबर्डा येथे पूर्णतः हिंदू वस्तीमध्ये ग्रामपंचायतची खुली जागा जी लहान मुलांच्या खेळण्याकरता राखीव ठेवली जाते, या खुल्या जागेच्या चतुर्सीमेमध्ये हिंदूचे धार्मिक स्थळ असून जवळपास पाचशे वर्षापासून स्थित शिवालय सुद्धा आहे. ही ग्रामपंचायतची राखीव असलेली जागा ज्ञायक पाटणी यांनी मुस्लिम मतांकरता मुस्लिम शादीखानाकरिता दिली आहे. त्यामुळे सदर परिसरातील वास्तव्यास असलेल्या हिंदूंच्या भावना दुखवल्यामुळे त्यांनी कठोर शब्दात निंदा करून विरोध व्यक्त केला आहे.
मी या गावचा नागरिक या नात्याने तुम्हाला सांगू इच्छितो सर्वांना की या शादीखान्याच्या तिन्ही बाजूनी, चारी बाजूनी मंदिर, शिवालय आहेत, बजरंगबलीचं मंदिर आहे आणि असं गावकऱ्याकडून ऐकण्यात आलेलं आहे पटली साहेबांनी हे शादीखाना दिलं. इथं आजूबाजूला सगळे हिंदू लोक राहतात, त्यामुळे या- यांचा आम्हाला उद्याला त्रास होणार आहे, येणाऱ्या भविष्यामध्ये त्रास होण्याची शक्यता आहे.
झगडा होण्याची
त्याकरता हे इथं होऊ नये अशी आमची सर्वांची एकत्रित इच्छा आहे. यांना दुसरी जागा भेटलेली आहे, तिथे यांनी बांधण्यात यावे.
जागा बांधावती.
आम्ही हिंदू लोक आहोत. या मुसलमानाले इथं आम्ही साधीचं ते बैल कापते आम्हाला पाहिजे नाही. मग आम्ही इथं घर बांधणार आहोत. चार इकून मंदिर आहे, महादेवाचं आहे, मारुतीचं आहे, सर देवळा आहे. इथं आमच्या इथं पाहिजे नाही या मुसलमानाचे मंदिर घर लग्नासाठी पाहिजे नाही आम्हाला.
झगडा होण्याची
आम्हाला आमच्या आम्ही हिंदू लोक राहतो इथं. आम्ही गरीब लोक आहोत. आम्ही पैसा पैसा करतो तेव्हा आम्ही घर बांधतो. आम्हाला इथं पाहिजे नाही आहे मुसलमानाचा इथं लग्नाचं.
झगडा होण्याची
हा हे पाटील त्याला म्हणते असं ऐकण्यात आलं बुवा आमच्या वाल्या, म्हणून आम्ही आलो इथं.
मोहमेडियन लोकांना ग्रामपंचायतनं शादीखान्यासाठी उर्दू शाळेच्या बाजूनं शादीखान्यासाठी जागा दिलेली आहे. त्या ठराव झालेला आहे. त्यांनी कंपाऊंड करून बोर्ड पण लावलेला आहे. या या एरियात इथे सगळे हिंदूचे आहे आणि ओपन प्लेस आहे. ओपन प्लेस आहे फक्त खेळ ग्राउंड मुलांच्या तुमच्या खेळण्यासाठी असते आणि इथे शादीखाना झाला नाही पाहिजे.
खेळण्या
आणि शादीखाना पाटणीच्या पोरांना शादीखान्यासाठी पैसे दिले असे गावात चर्चा सुरू आहे आणि इथे शादीखाना झाला नाही पाहिजे, आम्हाला त्रास होते. या या त्रासापासून आम्ही त्रास झाला नाही पाहिजे यासाठी हे सगळी जनसभा इथे तयार उभी झालेली आहे. या जागे या जागेवर शादीखाना नाही झाल्यास झाला नाही पाहिजे यासाठी इथे हिंदू समाज, बौद्ध समाज हे सगळे लोक याच्या विरोधात आहे आणि इथे शादीखाना झाला नाही पाहिजे हे सगळ्याचं असं मत आहे.
मुस्लिम समाजासाठी ग्रामपंचायतच्या मागं उर्दू शाळेच्या मागे इथे शादीखान्यासाठी जागा मिळालेली आहे आणि त्या जागेवर त्यांनी शादीखाना कोणी नेत्याकडून मंजूर करून करून घ्यावा.
तिकडे दिला.
इथं ओपन प्लेस दिली आहे, इथं प्लॉट पडले आहेत, त्यामुळे ओपन प्लेस ही मुलाच्या खेळण्यासाठी असते आणि बाजूला दोन मंदिर आहे, पुढे एक मंदिर आहे. त्या मंदिराचा उद्या पावित्र्य भंग होऊ शकते आणि उद्या एक वादाचा विषय येऊ शकते, दंगलीचा विषय येऊ शकते. आणि या जागेचा ठरावही झालेला नाही. ठराव न पाहता नेत्या लोकांनी राजकारण करण्यासाठी ही जागा किंवा बोर करून दिलेला आहे. त्या गोष्टीचा हे गावकरी लोक सर्व आम्ही निषेध करत आहोत.